महाराष्ट्राच्या भूमीवर जणू हे नंदनवन, मुक्त हाताने करतोय तर निसर्ग उधळण. एकजुटीने करू चला तयाचे जतन, हे आपलं कोकण कोकण. विविध कलांनी नटलेली इथली संस्कृती, घाम घालून कसूया चला ही आपली माती. विसरून मतभेद जाती, घेऊन हात करू भूमीचे रक्षण, आपलं कोकण कोकण. मुंबई गोवा हायवेवरील एक प्रवास आणि त्यातून मिळालेला अनुभव. समोरच असणारा आपला कशेडी घाट, कशेडी घाटाचा बोगदा आणि निसर्ग सौंदर्य खूपच छान होतं. कशेडी घाट हा राष्ट्रीय महामार्ग एक महत्त्वाचा घाट आहे. चिपळूणमध्ये असणारा परशुराम घाट आणि त्याचा असणारा इतिहास आणि निसर्ग सौंदर्य, उंच डोंगर आणि झाडी आणि त्यामध्ये वाशिष्ठी नदीचे पाणी. आता आपण चालू करूया आपला पुढचा प्रवास. आता महाडवरून आपण निघालो तर महाडवरून जाऊया आपण सरळ पुढे.
तर म्हणजे आपण निघालो आहोत महाडवरनं. तर महाडला आपला जो नाश्ता पाणी वगैरे झाला आहे. तर आपला पुढचा प्रवास मी सांगितलं तुम्हाला व्हिडिओमध्ये की पुढचा प्रवास आपल्याला बघायला भेटेल. आता महाडपासून आपण नॉनस्टॉप जाणार आहोत गुहागरला. तर गुहागरपर्यंत तुम्हाला जो प्रवास आहे, आमचं जे गाव आहे पाटपण आहे, तिथपर्यंत तुम्हाला मी प्रवास दाखवण्याचा प्रयत्न करेन. समोर तुम्ही आता व्ह्यू बघत असाल ना, एक नंबर व्ह्यू वाटतो. तसं पावसाची वाटत होतं की पाऊस पडेल म्हणून, पण नाही, पाऊस पडला नाही. आणि समोर एक पोस्टर लावलेला आहे चिपळूण रत्नागिरी आणि लाखोरी. तर आपल्याला जायचं आहे चिपळूणला. चिपळूणमधून जाणार आपण गुहागरला. हा आहे वजरवाडीचा फाटा. आणि रोडवर बघाल ना यार, मुख्य प्राण्यांचं कसं आहे, रोडवरही क्रॉस वगैरे करताना आहे ना, तर तुम्ही बघितलं असेल ह्या व्हिडिओमध्ये की ते कुत्रा आपल्याला रोडवर मेलेलं दिसलंय. तर रात्रीचा प्रवास असला की कुत्रे वगैरे इकडे तिकडे रोड क्रॉस करायला येतात आणि मोठ्या मोठ्या गाड्यांच्या खाली जर गावले तर मध्ये मरून जातात. रोडवर येताना मला दोन तीन ठिकाणी असं दिसलं की कुत्र्यांचा ऍक्सिडेंट झाला होता आणि दोन तीन ठिकाणी ते मेलेले दिसले. कारण हायवे हा पूर्ण खाली असल्यामुळे सगळ्या गाड्या इथे थोड्या फास्ट असतात आणि फास्ट मध्ये जर अचानक जर कुत्रा गाडी खाली वगैरे आलं तर ते लोक पण काही करू शकत नाही. शेवटी ते होणार तर ते होतच. आता मी जिथे आहे ना, माझ्या इथून बरोबर सत्तर किलोमीटर आता चिपळूण आहे. तर सत्तर किलोमीटर आपल्याला अंतर गाठायचं. आपण जर चिपळूणला एक स्टॉप घेणार आहोत आणि चिपळूणवरून मग पुढे जाणार आहोत. तर सत्तर किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि तो आपल्याला लवकरात लवकर कव्हर करून आपल्या गावी पोहोचायचा आहे.
हा समोर तुम्हाला पोस्टर लावले असेल, हा आहे चरई फाटा. हा इकडनं तुम्ही खाली गेला तर जाणार चरई फाट्याला आणि समोर आपला गोवा हायवे. इथून सरळ जाऊ शकतो ना.
खूप दिवसाचा प्लॅनिंग आता सक्सेसफुल झाला आणि आपण निघालो आपल्या गावाला. खूप भारी वाटत होतं. सकाळी आम्ही चार वाजता निघालो. चारच्या नंतर आमचा जो पुढचा प्रवास होता, आम्ही महाडला वगैरे स्टॉप केला, नंतर नाश्ता वगैरे करून आपण पुढच्या प्रवासाला निघालो. तर मध्ये खूप खूप सारे असे पॉईंट होते ते बघायला भेटले.
सहज घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती मल्हारवाडी मोतियान द्यावी भरून. चिपळूण इथून फक्त साठ किलोमीटर अंतरावर आहे कोंडवी दत्तवाडी. तुम्ही कोकणात गेलात ना की प्रत्येक स्टॉपच्या इथे लावलेलं असं पोस्टर की कोणतं गाव आहे, कोणती वाडी आहे, काय आहे, सगळं तुम्हाला दिसून जाईल. सुंकाई ट्रॅव्हल्स आता मुंबईला चालली. हा जरा रोड खराब आहे पुढं पुढं. काय काय रोड, हा नवीनच रोड बनवलेला आहे, एवढा खराब झालाय. काय काय ठिकाणी बघाल ना, एवढं ख- एवढं घाणेरडं काम केलंय ना. तर नवीन रोड जर बनलाय तर नवीन रोडला एवढे खड्डे वगैरे पडतायत आतापासून, तर अजून तो पाच वर्षांत काय होऊन जाईल त्याची अवस्था. म्हणालो इथंही पोलीस चेकिंग चालू आहे. पोलीस काका चारी साईडला तुम्हाला दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणात पोलीस चेकिंग चालू आहे. आणि समोरच आलाय हा आपला जो नवीन टर्नल बनवला आहे. वा वा वा, एक नंबर, एक नंबर.
हो, रिक्षा बघितला असाल तुम्ही, रिक्षावर लिहिलं आहे जाधव बंधू. आम्ही पण जाधव आहेत आणि हे पण जाधव आहेत, हे आपलेच बंधू आहेत. तर जाधव बंधू, गुड बाय गुड. इथनं खेड आहे आता एकोणीस किलोमीटर. हा जो समोर दिसतोय तुम्हाला तो ब्रिज, तो आहे कोकण रेल्वेचा ब्रिज आणि त्यांनी आपलं स्वागत केलं आहे. तर लिहिलं आहे कोकण रेल परिवार से मेल, कोकण रेल परिवार से मेल असं त्यांनी मेसेज दिलाय. जसं जसं आपण जवळ जात चाललो आहे तसं तसं आपल्याला उत्सुकता लागून राहिली आहे की कधी कधी किती किलोमीटर कमी कमी होत जात आहे आणि मी माझ्या गावी पोहोचतो आणि कधी आपल्या फॅमिलीवाल्यांना भेटतो असं झालंय मला. साठ सत्तरच्या स्पीडने. त्याच्या माझ्या मीटरचा तुम्हाला दिसत असेल की भरपूरशा व्हिडिओ माझ्या मीटरचा स्पीड दाखवत नाही. ते मीटरचा स्पीड का नाही दाखवत आहे, त्याचा काहीतरी सेन्सरचा प्रॉब्लेम झालाय. तर आता मी निघालो कोकणात, रात्री गेलो होतो पण रात्री एवढा पाऊस होता ना त्यामुळे करायला भेटलं नाही. तर आता आपण याचं गावगावी काम करून घेऊया मीटरचं. गाव आहे खवटी कोकणामध्ये. तात्या विंचूची खवटी नाही तर हा गाव आहे खवटी. कोकणात तुम्हाला विविध नावाची गाव गावं आणि नावं अशी भेटतील ना, काय विचारू नका गावांची नावं. जेवण खवटी आणि हे आहे फक्त खवटी. तुम्ही कोकण फिरायचं सोडा, तुम्ही नुसता मुंबई गोवा हायवेला जरी गेलात ना तर तुम्हाला समजून जाईल की कोकण कसं आहे बाबा. कोकणचा नजारा तुम्हाला समजून जाईल की कसं आहे. तुमचं नक्की फिरण्याचं मन होईल. तुम्ही फक्त कोकण मुंबई गोवा हायवेला या आणि हायवेवरून प्रवास करा. बघा ना, रोडच्या मधोमधी झाडं लावलेत ना, बाजूला हे उंच उंच डोंगर, नारळाची झाडं, त्यात कौलारू घरं, पत्र्याची घरं, एक नंबर वाटतं. इथून खेड आहे नऊ किलोमीटर. फायनली आता आपण प्रवेश केला आहे खेडमध्ये. वाव, समोर तुम्हाला नजारा बघायला भेटत असेल डोंगर. टर्न, तुम्ही घाई करू नका, अति घाई संकटात नाही असा इथला विषय आहे. जेवढं होईल तेवढं सावकाश जावा, कधी घाटात ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका आणि जर ओव्हरटेक करत असाल तर एकदम सेफली ओव्हरटेक करा. तर मंडळी अजून आपल्या इथून चिपळूण सत्तावीस किलोमीटर आहे, तर ते सत्तावीस आणि आपलं पस्तीस किती होतात, सत्तावीस पंचावन्न साठ पासष्ट किलोमीटर आपल्या जवळजवळ ट्रॅव्हलिंग अजून करायचे.
तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की भरपूर भरपूर ह्या लाईनला अशा कंपन्या दिसतात. ह्या साईडला कंपन्या आहेत, ह्या साईडला मोठे मोठे प्लांट आहेत, ह्या साईडला प्लांट आहेत. तुम्ही एकदा खेड सोडलं आणि तुम्हाला केमिकलचा वगैरे असा वेगवेगळा वास यायला लागला ना की समजून जायचं तुमची एंट्री झाली आहे लोट्यात. आणि लोटा क्रॉस करून गेलात की जाणार तुम्ही चिपळूणला. निरमा साबणाचा एकदम मस्त वास येतोय. हा, ही बाजूलाच वाटतं साबण कंपनी आहे ना, बाजूलाच वाटतं साबणाची कंपनी आहे. ते एकदम मस्त साबणाचा वास आला.
आत्ता आपण आहोत परशुराम घाटामध्ये चिपळूणला. तर तुम्हाला मी नजारा दाखवेन. एक इथं पॉईंट आहे, त्या पॉईंटला तुम्ही उभा राहिलात ना तर एक भारी नजारा चिपळूणमधला तुम्हाला बघायला भेटेल. एक वाशिष्ठ नदीचा नजारा तुम्हाला बघायला भेटेल आणि सगळीकडे पाणी पाणी आहे. तुम्हाला दाखवतो मी माझ्या व्हिडिओमध्ये. हा आहे परशुराम घाटातून दिसणारा नजारा. भाई एक नंबर, काय वाटतं यार. बाजूला हे मोठं हिरवेगार डोंगर आणि मधून वाहते ते आपली वाशिष्ठी नदी. एक नंबर वाटतं असं बघून, असं वाटतं की सुख जे काय असतं ते आहे कोकणात. एक दिवस तुम्ही नक्की या. फायनली आपण आलो आपल्या गावाला आणि आता आपण आहोत आपले पाटपन्हाळे शृंगारतळी मार्केटला. आणि हे आहे आमच्या शृंगारतळीचं मार्केट. आजूबाजूला मस्त दुकानं, जे पाहिजे तुम्हाला सर्व भेटून जाईल इथे.
कॉंग्रॅच्युलेशन.
मग बाकी पाच बीस झालास ना, तर साजनला मित्राला आणले पुढे. किती वाजेपर्यंत आहेस तू? किती वाजेपर्यंत आहेस? सहा वाजेपर्यंत आहेस ना? येतो मी लवकर. तर फायनली आपलं गाव आलं आहे पाटपन्हाळे. पाटपन्हाळे शॉपवरून आता आपण घेणार आहोत राईट. ओ काका, फायनली आपण आलो आहोत आपल्या घरी.
तर आता आपण करूया आपल्या व्हिडिओचा एंड. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.